उपवास म्हटलं की नेहमी नेहमी तेच तेच साबुदाणे, शेंगदाणे, बटाटा वापरून केलेली खिचडी किंवा अतिशय तेलकट तुपकट असे साबुदाण्याचे वडे खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो. तर आज आपण काहीतरी चटपटीत असा नवीन पदार्थ बनवूया.
नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण उपवासासाठी खाल्ल्या जाणाऱ्या अळूच्या कंदांपासून एक पदार्थ बनवणार आहोत. हे मी अळूचे कंद घेतलेले आहेत इथे. हे बघा, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अर्धा तास मी हे पाण्यात भिजत घातलेले होते, कारण ह्याच्यावर भरपूर माती चिकटलेली असते, त्याच्यामुळे हे अर्धा तास मी पाण्यात भिजत घातलेले होते आणि हे स्वच्छ असे धुतलेले आहेत. आता हे आपण आता कुकरमध्ये मीठ टाकून आणि उकडून घेणार आहोत आणि मग त्याचा पदार्थ आपण बनवणार आहोत. तर आता आपण हे आधी उकडून घेऊया. हे बघा, आपण कंद उकडण्यासाठी कुकर घेतलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये हे सगळे कंद घालणार आहोत. हे बघा, कंद आपण सगळे कुकरमध्ये घातलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया. मीठ थोडं जास्त घालायला लागतं, कंदांना व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे म्हणून जरा जास्त मीठ घालायचं आहे. आणि आता कंद उकडण्यासाठी पाणी घालूया. पाणी भरपूर घालायचं आहे. हे बघा, पाणी आणि मीठ घालून आता आपण हे कंद उकडून घेऊया. एक तीन चार शिट्ट्यांमध्ये हे कंद मस्त शिजतात. आता आपण हे कंद उकडून घेऊया.
हे बघा, कुकरची एक शिट्टी झालेली आहे. अजून आपण तीन शिट्ट्या करणार आहोत की आपले कंद लगेच उकडले जातील.
हे बघा, आपले अळूचे कंद आता हे उकडून तयार आहेत, पूर्णपणे थंड झालेले आहेत आता. हे बघा, हे आता आपण सोलून आणि त्याचे काप करून घेणार आहोत. हे बघा, आपण कंद सोलून आणि त्याचे काप करून घेतलेले आहेत. हे बघा, असे जाडसर काप मी ठेवलेले आहेत. हे बघा, हे असे काप आपण करून घेतलेले आहेत. आता आपण पुढची कृती करूया. हे बघा, गॅसवर मी एक तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तूप देखील घातलेलं आहे. आपण तुपामध्ये आता हे अळूचे कंद असे सोडायचे. तुपामध्ये आपल्याला छान असे हे खरपूस असे तळून घ्यायचे. हे बघा, एवढे कंद मी आता तव्यावर लावलेले आहेत. हे दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे. हे बघा, आता हे कंद खालच्या बाजूने छान तळून झालेले आहेत. आपण परतवून बघूया. हे बघा, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे सगळे कंद परतवून घेऊया. हे बघा, हे बघा, एक बाजू किती छान आपली तळून झालेली आहे, मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. खरपूस असे हे कंद आपण एका बाजूने तळून झालेले आहेत. आता दुसरी बाजू पण छान तळून झाली ना की आपण हे काढून घेणार आहोत आणि मग पुढची कृती करणार आहोत. मस्त दिसतायत एकदम. हे कंद उकडलेले असेच पण खूप छान लागतात, मला खूप आवडतात. पण काही जणांना हे कंद आवडत नाही, तर ज्यांना आवडत नाहीत त्यांनी हा पदार्थ नक्की करून बघा. हे बघा, मस्त चमचमीत असा आजचा हा पदार्थ आपण करणार आहोत. चला आता हे तळून झाले ना की आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आता दुसरी बाजू पण छान खरपूस झालेली आहे. हे बघा, दोन्ही बाजू छान खरपूस झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, मस्त झालेत ना एकदम. हे बघा, तव्यामध्ये मी पुन्हा थोडंसं तूप घातलेलं आहे. उरलेले जे आपले कंद आहेत ना ते पण आता आपण हे तळून घेणार आहोत. हे सगळे कंद मी आता एकदाच तळून घेते. हे बघा, कंद तळून आणि थोडंसं तूप तव्यावर उरलेलं आहे. या तुपात आपण आता ही हिरवी मिरची घालणार आहोत. एक मिरची मी अगदी बारीक अशी चिरून घेतलेली आहे, ती आपण घालणार आहोत. आणि ही दोन तीन कढीपत्त्याची पानं पण मी बारीक चिरून घेतलीत, ती पण आपण घालूया. त्याच्यातच आता आपण हे लाल तिखट घालत आहोत. ही फक्त लाल मिरची पावडर आपण घातलेली आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. कंद उकडताना आपण मीठ घातलेलं होतं, हे लक्षात ठेवून आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपण हे कंद जे तळून घेतलेले आहेत ते घालूया. आणि आता हे छान आपण परतून घेणार आहोत फोडणीमध्ये. हे कंद असे मस्त फोडणीमध्ये परतून घ्यायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे आणि लाल मिरची पावडर देखील घातलेली आहे. तुम्हाला तिखट आणखीन हवं असेल तर तुम्ही घालू शकता, पण उपवासाला अति तिखट खाणं चांगलं नाही, म्हणून आपण बेताचंच तिखट घातलेलं आहे. आता हे दोन मिनिटं आपण परतून घेऊया छान. हे अळूचे कंद किंवा इतर कोणतीही कंदमुळं आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात, त्याच्यामुळे ते खाल्ले पाहिजेत. पण ज्यांना आवडत नाहीत कंदमुळं त्यांनी हे असे पदार्थ चटपटीत करून खावेत, नक्की आवडतील आणि शरीराला फायदेशीर आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही नक्की करून खा.
हे बघा, हे कंद सगळे छान परतून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि हे डिशमध्ये काढल्यानंतर आपण आणखीन त्याच्यामध्ये काहीतरी घालणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम चटपटीत असे हे कंद आपण आज बनवलेले आहेत, ते आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्तच आपले कंद तळून तयार झालेले आहेत. फोडणी पण आपण त्याला मारलेली आहे आणि आता त्याची चव आणखीन वाढवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडीशी जिरं पावडर घालणार आहोत. हे भाजलेल्या जिऱ्याची पावडर मी केलेली आहे, ती आपण घालूया. जिऱ्याची पावडर आपण फोडणीमध्ये मुद्दाम वापरली नाही, ताजी ताजी ही वरून घातलेली ना खूप छान चव लागते त्याची, म्हणून आपण आता ही अशी वरून घालायची. थोडीशी कोथिंबीर घालते सजावटीसाठी. आता आपण थोडंसं लिंबू पिळून घेऊया. मस्त एकदम चटपटीत आणि चटकदार असा हा पदार्थ तयार झालेला आहे. हे एक कढीपत्त्याचं पान आपण इथे बाजूला ठेवणार आहोत, सजावटीसाठी आपण हे करतोय. पदार्थ तर आपला एकदम उत्तमच झालेला आहे, खूप चविष्ट असा पदार्थ आहे, पण तो दिसायला देखील तितकाच छान पाहिजे, म्हणून आपण हे त्याची थोडीशी सजावट करायची आहे. हे बघा, लिंबूची एक अशी गोल चकती केलेली आहे, ती पण आता आपण इथे ठेवणार आहोत. हे बघा, आता आपला पदार्थ अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे. मस्तच दिसतायत बघा, कोणाला कळणार देखील नाही की हे अळूचे कंद आहेत. तुम्ही जर असं डायरेक्ट कोणाला खायला दिलं ना तर अजिबात कोणाला कळणार नाही की हे अळूच्या कंदांपासून आपण बनवलेलं आहे. उपवासाला नेहमी नेहमी काय बनवायचं हा गृहिणींना पडलेला मोठा प्रश्न असतो आणि माझा नेहमी प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत अशा ह्या सुंदर नवनवीन पाककृती घेऊन यायचं. तर आता आपण आज हा अळूच्या कंदांचा पदार्थ तुमच्यासमोर आणलेला आहे. हा अळूच्या कंदांपासून बनवलेला चटपटीत पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि नुसती कमेंट करू नका, तर हा पदार्थ करून पण बघा आणि घरच्यांना खात्रीशीर मी सांगते, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना हा पदार्थ आवडेल. आधी कोणाला सांगूच नका की हे कशापासून बनवलेलं आहे. घरच्यांची काय प्रतिक्रिया येते ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असेच छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.